मला भारत मातेची सेवा करण्यासाठी हे आवश्यक आहे, कारण उद्या पंधरा ऑगस्ट आहे.
तरी आपण धडपड करून काम चालू ठेवत आहोत. त्याप्रमाणे आळंदीत आल्यावर आपल्या या माऊलीच्या घाट बांधकामाकरता आपल्या घराण्याच्या वतीने किमान एक तरी दगड लावा. इथे येऊन मदत न करता परत जाच्या कामात सढळ हाताने मदत करा.
जर लांबून घेतो हा, लांब आळंदीचं इंद्रायणी तीरी पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने.
मी तर म्हणतो, या आठ संतांच्या नावाचे जे घाट आठ
डावा डाव्या
उद्या पंधरा ऑगस्ट आहे, त्यांनी आईने झेंडा झेंडा फडकवला आहे इंद्रायणी तीरी.
घाट आहेत त्याकरता ज्या ज्या व्यक्तीच्या घरच्यांनी अगदी हौसेने निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम व संत जनाबाई असे नाव ठेवले आहे, त्यांनी तर किमान देणगी द्यायचं टाळू नका, कारण हा घाट तुमचा आहे, तुमच्या नावाचा घाट आहे.
मला भारत मातेची सेवा करायची आहे, हा समाज परिवर्तन करायचा आहे आणि या शासन यंत्रणेशी टक्कर देताना माझं रक्षण व्हावं म्हणून मी आईचा आज
वरील आठ नावाचे जेवढे वारकरी बंधू भगिनी इथे आळंदीत आले असतील त्यांनी जरी अल्पशी देणगी देऊन या सत्कार्याला मदत केली तर हे सत्कार्य पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही.
भारत माता आणि माझी आई असं पूजन करत आहो. या इंद्रायणी घाटाचं पण गोल शूटिंग घ्या.
वारकरी बंधूंनो, या आणि मदत करा. श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समितीला मदत केल्याशिवाय जाऊ नका. इंद्रायणी नदीच्या तीरावर घाटाचं जे बांधकाम चालू आहे त्या बांधकामाला मदत करा. या पवित्र कामाला मदत केल्याशिवाय जाऊ नका.
इकडे घ्या.
आपण आळंदीत आल्यावर किमान चार पाच दिवस थांबतात. इंद्रायणी नदीत तीर्थस्नान केल्यावर सर्वप्रथम दर्शनाला जाण्यापूर्वी आपल्या समिती कार्यालयाला भेट देऊन रीतसर पावती घ्या व नंतर दर्शन घ्या. आळंदीत आल्याबरोबर पहिले काम इंद्रायणी नदीच्या तीरावर सुरू असलेल्या बांधकामाची पाहणी. त्यात काही दोष त्रुटी असतील तर जरूर आम्हाला सांगा. बुरुजांचं दगड, त्याला लावलेल्या कड्या, दोन दगडातील सांधा, प्रदक्षिणा
जवळून अर्धे फोटो येतात, अर्धे
हा
मार्गावरील नक्षीदार मार्बल पट्ट्या, सर्व गोष्टी
लांबून फोटो फुल येतात.
हा लांबून घ्या ना,
बारकाईने निरखून पहा. आता या कामासाठी किती खर्च येत असेल याचा बारकाईने विचार करायचा झाला तर दोन कोटी पन्नास लक्ष रुपयाचे काम या समितीने आजपर्यंत पूर्ण केले आहे.
बरोबर शूटिंग चालू आहे ना. पण
हे सर्व काम आपण दिलेल्या देणगीमधूनच सुरू आहे.
आईच्या प्रेमाची थोडीशी जाणीव म्हणून आज मला संत ज्ञानेश्वर नगरीत हा जो भाग्ययोग लाभला आणि
वारकरी बंधूंनो, तुमच्या पाच दहा रुपयातून हे काम होत आहे. पाच दहा रुपयाची मदत आपण द्यायची आहे. समितीच्या वतीने देहू येथे संत तुकाराम महाराजांच्या पाच एकावन्न फूट उंचीचे महाद्वाराचे काम सुरू
शूटिंग चालू आहे ना, पहा बरं. हां,
हा जो भाग्ययोग लाभला तो आज मी तुळशी माळा सुद्धा घालणार आहे.
आहे. देहू येथे या सर्व कामाचे कोटी पन्नास लक्ष रुपये आजपर्यंत या समितीने खर्च केले आहे.
हे तसं तर मास आणि हे सोडलं तीन वर्ष आई माझ्या डोक्यावर हात
जरा पैशाविषयी बोलायचं झालं तर आपण थोडासा विचार करत असाल की आपण जास्त देणगी दिली तर आपल्या करता समिती काय करणार आहे.
माय माझ्या घरात गळत घाल.
तरी हे तुम्हाला सांगत आहे, पाचशे एक रुपयाच्या वर ज्यांना देणगी द्यायची आहे त्यांनी आपल्या घराण्यातील प्रिय व्यक्तीचे नाव दिल्यास
आता मटण मच्छी बंद करावं लागेल,
नाही ते आधी ऑलरेडी
त्याचा नामनिर्देश
पूर्ण बंद करावं लागेल. शाकाहारी,
पंधरा ऑगस्ट इकडून शंभर टक्के बंद केलं.
ठिकाणी केला जाईल. तरी आपण आपल्या सोबत आलेल्या व नातलग मित्र परिवार व
हां शाकाहारी पूर्ण व्हायचं आता. अंडी पण खायची नाही.
नाही अन्य काहीच झालं.
गावकरी मंडळीस घाटाच्या बांधकामाच्या देणगीविषयी जरूर आठवण करून द्या. गावाकडे गेल्यावर सांगा, बाबा या समितीला मदत कर, या पवित्र कामाला मदत कर, आपल्या आळंदीला मदत कर, आळंदीसारख्या तीर्थक्षेत्राची सुधारणा करण्यासाठी किंवा उभी घेतलेल्या या समितीच्या कार्यकर्त्यांना मदत कर.
तर अशा रीतीनं जनता जनार्दन हो, आज माझं मन अतिशय अस्वस्थ आहे की पोरं बिघडत आहेत, वाया जात आहेत, कोणाला कोणाचं घेणं देणं नाही. आणि म्हणून जेव्हा अधिकारी शिक्षक ध्यान करतील तेव्हा विद्यार्थ्यांमध्ये ध्यान येईल, आईवडील ध्यान करतील तेव्हा त्यांच्यामध्ये ध्यान येईल.
पाच दहा रुपयाची देणगी देऊन मदत करा. बऱ्याच जणांना चांगल्या कामासाठी पैसे खर्च करायला आवडत नसते, तरी या पवित्र कार्यासाठी आपल्या घराण्याचा किमान एक तरी दगड लागून द्यायलाच पाहिजे असा निर्धार करा.
अशा रीतीनं मी आज आईचं हे रक्षण कवच घातलेलं आहे.
चला चला पटापटा, एका ठिकाणी गर्दी करू नका.
आणि आता राज्यपाल साहेब, मुख्य सचिव यांना मी विनंती करणार की बाबा दोन हजार चारमध्ये आपल्याकडे ध्यानाचे शंभर शासन निर्णय काढले, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.
फारच गर्दी असेल तर आपली देणगी दानपेटीत टाका. दानपेटीत टाकलेली देणगी देखील याच कामी लागणार आहे. आपण सर्वांना माझी आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की आपण दिलेल्या पैशाच्या देणगीचा पुकारण्याचा हट्ट आपण करता, कारण माऊलीच्या या सत्कार्याला दिलेली देणगी.
आणि म्हणून मी आज आईचा आशीर्वाद घेतला. आज चौदा ऑगस्ट म्हणजे पंधरा ऑगस्ट ही भारत माता आणि हे दोन्ही योग आलेले आहेत.